मला काय नोकरी बिकरी लागणार नाही, किती जरी मार्क कमीले तरी मला नोकरी लागू शकत नाही. त्यांना माहिती आहे दुसऱ्या कोणत्या बी जातीला सगळं आरक्षण बिरक्षण सगळं आहे.
आम्ही कितीही शिकलो तरी आम्हाला आरक्षण नसल्यामुळे आम्ही कधीही नोकरीला लागू शकत नाही. त्यामुळे आमचे तरुण बांधव या ठिकाणी आत्महत्या करत असतात. हे छोटंसं उद्गार या छोट्याशा मुलाच्या मुखातून ऐकल्यानंतर या ठिकाणी समाजातील सर्व लोकांना तळमळ वाटू शकते. या ठिकाणी हा छोटासा मुलगा मनोज जरांगे पाटलांच्या गेल्या एक वर्षाच्या आंदोलनावरती छोटंसं भाषण करताना या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून आढळून आला. आणि या शेतकऱ्याच्या मुलानं, या छोट्याशा मुलानं मनोज जरांगे पाटलांविषयी नेमकं काय बोललंय हे तुम्ही सविस्तरपणे ऐका.
नमस्कार, जय जय जिजाऊ, जय शिवराय. माझे नाव तनिष दत्ता पौळ, राहणार सुशी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. शाळेचे नाव ज्ञानदीप पब्लिक स्कूल चिखली. मी पहिले पहिले जनतेचे राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, दुसरे जनतेचे राजा म्हणजे छत्रपती जरांगे पाटील महाराज. छत्रपती जरांगे पाटील यांच्या मागे मी छत्रपती उपाधी का लावतो? छत्रपती शिवाजी महाराजांनी तेवढे किल्ले जिंकले, तेवढे कष्ट केले, तेवढे जरांगे पाटील हे हे सुद्धा तेवढेच कष्ट करतात, तेवढीच मेहनत घेतात, तेवढीच जिद्द करतात. महाराष्ट्र, बीड, गेवराई या सगळ्या देशात ते फेमस झालेले आहेत. म्हणजे सगळ्या मराठ्याच्या विरुद्ध, सरकारच्या विरुद्ध जाण्यास नकार करतात. ते म्हणजे जरांगे पाटील कधीच नकार करत नाहीत. ते म्हणतात मी सरकारकडून आरक्षण घेणार घेणार. कमून की मराठ्याचे पोरं बाळ, कमून मराठ्याचे पोरं बाळ शिका शिकायला नकार देतात. म्हणतात आम्हाला काय किती जरी पडले मार्क तरी आम्हाला काय नोकरी लागू शकत नाही, काहीच लागू शकत नाही. मग शेवटला त्यांना फक्त एकच सुचत, फाशी, आत्महत्या, याच्या पुढे मग काही बी येतं, औषध बिवषध काय बी. मग एवढं करून ते सरकारला दया कधीच येत नाही. सरकारने नोंद घ्यावी, सगळ्या मराठ्यांना आरक्षण हे दिलंच पाहिजे. मराठ्याला आरक्षण देण्यात त्यांना नकार का येतो हे मला समजत नाही. त्यांना मराठ्यांना आरक्षण द्यावा कमून वाटत नाही हे बी मला माहित नाही. पण त्यांनी जरांगे पाटील यांनी आरक्षण घेतल्याशिवाय राहत नाहीत. जरांगे पाटील हे आरक्षण घेतच असतात, पण सरकार सरकार मुद्दामूनच आरक्षण देत नाही. कमून की सरकारला माहितीये हे उपोषण करून करून गप बसणार, पण जरांगे पाटील हे माग हटू शकत नाहीत. त्यांनी आता पोत किती का सभा केल्या, किती का उपोषण केले, पण त्यांना काही झालं नाही. त्यांना सगळे मराठे सुद्धा नाही, त्यांना देव सुद्धा साथ देतो, देव सुद्धा. कमून की त्यांना देवाला सुद्धा माहितीये हे सगळं मराठ्यासाठी करतो, हे स्वतःसाठी करत नाही. कमून की नाही का जरांगे पाटील यांना सरकार लाखो करोडो ते म्हणतो मराठ्याला देऊस तर मी तुम्हाला तेवढे पाहिजे, तुमच्या पिढ्याना पिढ्या तुम्हाला पैसे देऊ, पण तुम्ही ह्यातले उपोषण बिपोषण करू नका. पण जरांगे पाटील हे म्हणतात मी उपोषणच करणार, मी सगळ्यांना आरक्षणच मिळवून देणार. म्हटलं काय, मी आता काही का व्हायना माझं, पण मी माझ्या मराठ्यांच्या बाळांना सुखरूपच ठेवणार, सुखरूपच ठेवणार. गेवराईमध्ये, बीडमध्ये त्यांची किती सभा झाल्या, त्यांचे उपोषण झाले, पण लोक तिथे जाऊन फोटो काढतात आणि म्हणतात मी फोटो काढून आलो जरांगे पाटला यांच्यापाशी फोटो काढला आणि मी म्हणतो फोटो काढला, फोटो काढून म्हणतो गावात येऊन नाही का मी फोटो काढला जरांगे पाटलापाशी जाऊन, जरांगे पाटलापाशी जाऊन फोटो काढून काय एखादं कार्य नाही केलं असं एक बी नाही म्हणला. आणि मी तिथं जरांगे पाटलापाशी जाऊन उपोषण करतो, उपोषण करतो असा कुणीच म्हणला नाही एक बी जगात जरांगे पाटलाशिवाय असा कुणीच एक बी नाही म्हणला मी मी तिथं जाऊन जरांगे पाटलापाशी उपोषण करतो, उपोषण करतो. तर हे माझं मराठा या बांधवाचं समाजाबद्दल थोडस चुकीचं, जरांगे पाटलाबद्दल समाजाबद्दल थोडस चुकीचं गेलं असेल तर ते माझ्या बुद्धीचा दोष समजा. हे हे मग आपलं वैयक्तिक मत मत होतं, हे माझ्या मी मनाने बोललो होतो, पाठ नव्हतं केलं, काहीच नव्हतं केलं. जय जिजाऊ, जय शिवराय.